आज घरच्या गणपतीचं विसर्जन आटोपलं आणि आम्ही सर्व, श्रेया, आर्य, ऊर्जा, जावाई, मुलं, पुतणे, भाचे, कोस्टल रोडच्या समुद्रावर आलो. स्वच्छ, भव्य, लांबच लांब वॉकवे. खरं तर देवेंद्रजींच्या व्हिजनरी नेतृत्वाने घडवलेला मुंबईच्या विकासाच्या प्रवासातील एक महत्त्वाचा टप्पा. समुद्र खरं तर नित्याचाच, अगदी रोजचा रोजचा नित्याचा. घरातल्या हॉलमध्ये बाहेर पडताना रोज सकाळी देवाजवळ दिवा लावून क्षणभर शांत डोळे मिटून मागे वळत नाही तर हॉलच्या स्लायडिंगमधून समुद्रच. आणि मंत्रालय, प्रदेश कार्यालय, तर्पण ऑफिसला जायचं तर 70% प्रवास उजवीकडे समुद्रच. समुद्र असणं, समुद्र बघणं, समुद्र दिसणं स्वाभाविकच, पण अनुभवणं खूप वेगळं, अगदी खरंच खूप वेगळं, प्रत्येकाचं वेगळं. समुद्र तोच, बघणारे असंख्य, बहुधा अनुभवणारेही कित्येक, पण भावलेला समुद्र अर्थात वेगवेगळ्या भावविश्वातला. वर्षभरातून अगदी एखाद्या वेळेसच हा अमृत योग येतो समुद्र अनुभवायचा. खरं तर समुद्र अनुभवणंही काय सोपं आहे, पण मी आपल्या कुवतीनं, क्षमतेनं तो अनुभवण्याचा प्रयत्न करतो. लाटांच्या खळखळाटात जाणवणारा अथांगपणा आणि क्षितिजापर्यंत स्पर्श करताना धीर गंभीर अनंतापर्यंतचं खोल वास्तव. कणभर जरी अनुभवलं आणि क्षणभर जरी भावलं तरी ईश्वरी जाणीव होतेच. म्हणून शांत होतो. वाटतं कोण आपण, कुठनं आलोय, काय चाललंय आपलं. भगवंतानं जो जन्म दिला त्याला न्याय देण्याच्या प्रवासात सहज चाललंय ना सगळं. खरं तर असं खूप काही, खूप. म्हणून वर्षातून एखाद्या वेळेस का होईना समुद्र असणं ते अनुभवणं, दिसणं ते अनुभवणं आणि समुद्र बघणं ते अनुभवणं, हे अंतर कमी करता येईल का याचा प्रयत्न करावा असा वाटतो.